आज अशी मसालेदार मुळा रस्सा भाजी बनवणार आहे की दोन वेळ भात वाढून घ्या, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे आपली आता हिरवी पेस्ट आहे, आलं लसूण आणि मिरचीची एक पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी कढई ठेवून तेल तापवलं एक पळी, त्याच्यामध्ये हे हिरवी पेस्ट टाकलेली आहे. हे जरा चांगले खमंग भाजून घ्या. आता ह्याच्यामध्ये हे एक लाल वाटप केलेलं आहे मी, ह्याच्यामध्ये कांदा, खोबरं, धणे, टोमॅटो, थोडीशी चिंच हे सगळं मिक्स करून वाटलेलं वाटप आहे. हे बघा, हे एक पेस्ट केलेली आहे लाल, ही 2 चमचे टाकलेली आहे मी आणि ही चांगली परतून घ्यायची तेलामध्ये. आता मसाला अर्धा चमचा मसाला आणि हळद पाव चमचा हळद, पाव चमचा हळद टाकलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यावर हे बघा तेल सुटलेलं आहे, तेल सुटून गेलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा रस्सा शिजून घ्यायचा आपल्याला पाणी टाकून, कारण मुळाला ऑलरेडी पाणी असतं, मग हे पण थोडंसं एक ग्लास पाणी टाकून चांगलं शिजून घेतलेलं आहे. हे बघा कलर पण छान आलेला आहे. आता हा एक मुळा घेतलेला आहे मी आणि त्याचे 2 भाग करून चौकोनी तुकडे केलेले आणि हा काट्याच्या चमच्याने त्याला टोचून टोचून त्याला होल केले, कारण तो रस त्याच्यामध्ये जाईल म्हणून मी अशा पद्धतीने कापलेला आहे. नमस्कार, मी ज्योती, Jyoti Cooking Channel मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट बनणारी खमंग अशी रस्सा भाजी तुम्हाला दाखवत आहे. हे तुम्ही नक्कीच बघा कशी मी करते हे, आणि आपल्या घरच्या घरी मिळणारे साहित्य आहे, त्याच्यामुळे ही भाजी खूपच छान होणार आहे, न खाणारे पण खाणार. आता बघा हे मी कापलेले, सॉरी तुकडे केलेले हे मुळा त्या रस्स्यामध्ये टाकलेले आहे. रस्सा असं उकळत आहे आणि त्याच्यामध्ये हे टाकलेले आहे. आता हे चांगले उकळ येईल का आपली रस्सा भाजी झटपट तयार. आता चवीनुसार मी त्याच्यात मीठ टाकलेलं आहे आणि आता आपण ती ढवळून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला पाणी लागेल तेवढं आपण रस्स्याला घ्यायचं, भाताबरोबर खाण्यासाठी किंवा भाकरी. जास्त पातळ पण नाही बनवायचं, जास्त जाड पण नाही बनवायचं आपल्याला, तसं भाताच्या हिशोबाने घ्यायचं आहे. बघा आता ही उकळत चाललेली आहे भाजी. हे गरमागरम भाताबरोबर किंवा भाकरीवर खूप छान लागते. बघा.
हे बघा, है ना सुंदर आता ही उकळली आहे भाजी. ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटही करून सांगा की पुढच्या वेळेला तुम्हाला कुठली भाजी पाहिजे आहे. ही गावाकडली खमंग स्वाद अगदी साध्या साहित्यामध्ये बनणारी भाजी आहे. हे बघा मुळा भाजी किती छान झालेली आहे. रस्सा बघा, कलर बघा त्याचा आणि खायलाही खूप छान आहे. मुळा रस्सा भाजी सुंदर झाली आहे की नाही. धन्यवाद.